संस्कारों की बेदी पर तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज और गाडगे महाराज के मार्गदर्शन से प्रेरित होकर श्री गुरुदेव सेवा मंडल अमरावती नगरी के तत्वाधान में आगामी दस मई से बीस मई दो हज़ार तेईस तक लड़कियों के निवासी सुसंस्कार शिविर का आयोजन गौंड बाबा मंदिर के करीब सरस्वती विद्यालय में किया गया है। ऐसी जानकारी दिनांक छह मई को श्रमिक पत्रकार भवन में आयोजित एक पत्रकार परिषद में दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
श्रमिक पत्रकार भवनमध्ये अमरावती शहरामध्ये श्री गुरुदेव सर्वांगीक मुलींचे निवासी सुसंस्कार शिबिरासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्या पत्रकार परिषदेसाठी प्रामुख्याने इथे सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनी उपस्थित झाल्या, त्यांचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तसेच आमच्या गुरुदेव सेवा मंडळाचे सर्व अमरावती शहरामध्ये हे तिसरं शिबिर आहे आणि मुलींचं आहे आणि तेही निवासी आहे. या सविस्तर या शिबिराची इत्थंभूत माहिती आहे ती आमच्या संस्थेचे सचिव विजयजी महात्मे तुम्हाला देतीलच. तत्पूर्वी आठ वर्षापासून तळेगाव दशासर सारख्या छोट्या गावामध्ये गुरुदेव सेवा मंडळाचे विचाराशी जुळून विजयजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शिबिराची कल्पना तिथे सुरू केली आणि पाहता पाहता एक पाच दहा पोराच्या शिबिरापासून आज जे शिबिर होत आहे, आमच्याकडे नोंदणी तर खूप जास्ती मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि येणारी आहे. जवळजवळ चारशे साडेचारशे नोंदणी येणार आहे, पण एक कमी लिमिटेशन त्याला शंभर मुलींचं ठेवलेलं आहे. म्हणजे खूप मोठं जास्ती केलं तर मग त्यांची सोय झाली पाहिजे, त्यांची व्यवस्था झाली पाहिजे त्या माध्यमातून. आणि तळेगाव दशासरापासून सुरुवात केलेल्या शिबिराची सुरुवात अमरावतीमध्ये साईनगरमध्ये साईबाबा विद्यालयामध्ये सगळ्यात पहिलं शिबिर झालं. त्यानंतर मग कोरोना आला, आपल्या सर्वांना माहिती आहे, दोन वर्ष सर्व बंद होतं. त्यानंतर मागच्या वर्षीचं शिबिर मुकबधीर विद्यालय आपलं जे साईनगरला झालं आणि आता यावर्षीचं शिबिर सरस्वती विद्यालय बायपास जो आपला आहे गोंडबाबा मंदिर आणि दस्तूरनगर, तर त्या मेहरबाबा सेंटरच्या पहिले तिथे सरस्वती विद्यालय.
जवळजवळ हे वर्षभरामध्ये ज- संपूर्ण महाराष्ट्रातून ऐंशी ते नव्वद ठिकाणी या गुरुदेव सेवा मंडळाच्या माध्यमातून अ, विनामूल्य म्हणा किंवा एक नाममात्र सेवा शुल्कावर आपण या ठिकाणी दरवर्षी शिबिर घेत असतो. त्यातलाच एक भाग म्हणजे आपण अमरावती शहरामध्ये गेल्या तीन चार वर्षापासून एक शिबिर घेता आलेलो आहे. सुरुवातीच्या काळामध्ये शिबिराचं प्रमाण छोटं होतं, परंतु आता जसं जसं अ, शिबिराचं स्वरूप वाढत आहे त्याप्रमाणे आता शिबिराचं सुद्धा एक भव्य दिव्य असं एक स्वरूप निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी या सुसंस्कार शिबिरामध्ये मुख्यतः आपण पाहतो की लहान मुलींना मुलींचं शिबिर आहे आणि त्या ठिकाणी आपण निवासी मुलीं ठेवणार आहेत. त्या निवासीमध्ये आपण सकाळी पावणे पाच वाजता विद्यार्थ्यांना उठवणार आहेत. म्हणजे सकाळी उठण्यापासून अ, संध्याकाळी झोपेपर्यंत रात्री नऊ पर्यंतची जी मुलींची जी दिनचर्या आहे ते एक अ, त्या पद्धतीनं अ, दिनचर्या असली पाहिजे. त्या अनुषंगाने निवासी शिबिर एक आयोजित केलेलं आहे आणि जवळजवळ शंभर मुली त्या ठिकाणी निवासी आम्ही ठेवणार आहोत. आणि या शिबिरामध्ये आपण अ, मुलींना बौद्धिक, संगीत, व्यायाम.
संस्कार शिबिराच्या माध्यमातून कसं परिवर्तन करण्याची गरज आहे याची महत्त्वपूर्ण माहिती आपणासमोर सर्वांनी सांगितलेली आहे.
आणि सर्व गुरुदेवप्रेमी, महाराजांच्या ग्रंथामध्ये लिहिलं आहे, शिबिरं घेणे फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की मुलांचा मुलींचा विकास झाल्याशिवाय पुढची पिढी सुधारणार नाही. हे धोरण हरिभाऊजी वेरूळकरांनी, म्हणजे महाराजांनी चाळीस वर्षा अगोदर जे हरिभाऊ वेरूळकर यांना काळे महाराजांना सांगितलं आहे.